येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. या दोन गोष्टी जर क्लिअर असतील तर मला एक मेसेज करा येस म्हणून, आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. चलो मेसेज करा, तुमचा जर मेसेज येस म्हणून आला तर आपण लगेच लेक्चरला काय करूया, सुरुवात करूया. चला चेक करा माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का. या दोन गोष्टी क्लिअर आहेत का बघा. जर असतील तर एक मेसेज करा, आपण आपल्या लेक्चरला लगेच सुरुवात करूया. चलो आवाज येतोय का सर्वांना बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. जर आवाज येत असेल, चित्र व्यवस्थित दिसत असेल तर मेसेज करा येस म्हणून, आपण आपल्या लेक्चरला लगेच सुरुवात करूया. येस सर, सर्वांना गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग. चलो जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय बघा, दिसतंय का बघा व्यवस्थित? जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय बघा. नमस्ते नमस्ते प्रसाद दादा नमस्ते. स्टार्ट करूयात का सांगा मला? स्टार्ट करूयात का बघा, तुम्हाला दिसत असलं तर सांगा, आपण स्टार्ट करूया. बोला, मेसेज करा, तुमचा मेसेज आला का लेक्चरला सुरुवात करूया. <clears throat> चलो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी chaitanya ranpise sir आपल्या सनराईज करिअर अकॅडमी सातारा या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचे प्रश्न तुमच्या खऱ्या अर्थानं अभ्यासाला कलाटणी देणारे असतील आणि हे प्रश्न तुम्हाला बऱ्याच एक्झाम मध्ये दिसून येतात बघा, रिपीट रिपीट होत असताना आपल्याला दिसून येतात. मग तुमची एक्झाम कुठलीही असू द्या, तुम्हाला प्रश्नांचं जे विश्लेषण देणार आहे त्या माध्यमातून तुमचा बराच घटक कव्हर होणार आहे. त्याच्यामुळं न थकता न थांबता फुल एनर्जीनं आपण या लेक्चरला सुरुवात करूया, स्टार्ट करूया. क्लिअर आहे सर्व? Yes sir, yes sir. चलो स्टार्ट करू मग आपण, जास्त वेळ न घालवता. येस सर, ऑल क्लिअर आहे, क्या बात आहे. आता ऑल क्लिअर असेल तर आपल्या तुमच्या आलेल्या ज्या एक्झाम आहेत त्या एक्झाम मधले प्रश्न, काही संभाव्य प्रश्न या दोन्हीचा ताळमेळ साधून हे सेशन आपण स्टार्ट करतोय. तत्पूर्वी धर्मादाय आयुक्त जी बॅच आपण लॉन्च केलेली आहे या बॅचवर तुम्हाला डिस्काउंट दिलेला होता आणि डिस्काउंट तुमची जी मुदत होती ती अजून वाढवलेली आहे सोळा ऑक्टोबर पर्यंत. तुम्ही जर सोळा ऑक्टोबर पर्यंत ही बॅच घेतली तर तुम्हाला पंधराशे ऐवजी ही बॅच भेटेल फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये.
मग ह्या बॅचमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज असतील, फुल लेंथच्या टेस्ट सिरीज असतील आणि त्याचबरोबर लेक्चर असतील लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, सगळ्याची सगळा घटक असेल. त्याच्यानंतर शिक्षक भरतीची आपली शिक्षक पात्रता परीक्षेची ही एक बॅच आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये पेपर एक असू द्या, पेपर दोन असू द्या, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर, प्रश्नांचं विश्लेषण, टॉपिकनुसार प्रश्न, सगळा घटक यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज आहे बघा फक्त नव्याण्णव रुपये मध्ये. कुठली? टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा, ही जी परीक्षा आहे याची टेस्ट सिरीज आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये मध्ये. तुम्हाला शंभर टक्के फायदा होऊन जाईल या टेस्ट सिरीजचा. तुम्हाला जे जे प्रश्न अगोदर झालेले आहेत त्याला धरूनच आपण बनवलेले प्रश्न आहेत, ज्याचा फायदा तुम्हाला चांगला होईल. हे आहे तुमची टीईटीची मॉक टेस्ट सिरीज आणि फुल फुल लेंथचे पंधरा पंधरा पेपर तुम्हाला भेटून जातील फक्त नव्याण्णव रुपये मध्ये. शेवटच्या टप्प्यात सुरुवातीपासून तुमचा प्रश्नांचा सराव चांगला असावा. त्यानंतर मानसशास्त्राची बॅच आहे फक्त तीनशे रुपये मध्ये. तुमचा प्रश्न चुकणार नाही बघा, तीस पैकी पंचवीस प्लस मार्क तुमचे बरोबर येतील. या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी मानसशास्त्राचे मार्गदर्शक प्राध्यापक सचिन पाटील सर जबरदस्त तुम्हाला टीचिंगचा अनुभव असतील आणि झालेल्या प्रश्नांवर जास्त काम करतात, जेणेकरून तुमचा रिझल्ट चांगला येईल. त्यानंतर हिंदी विषयाची आपण स्पेशल बॅच लॉन्च केलेली आहे चौदा तारखेपासून, म्हणजेच आजपासून आणि आज आणि त्या दिवशी तुमचं संपूर्ण हिंदी विषयाची ओळख करून देण्याचं लेक्चर झालं आणि आज तुमचं पहिलं लेक्चर झालं संधी या टॉपिकचं, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत होईल. ज्यांना ज्यांना इंग्रजी ऑर आहे त्यांच्यासाठी ही बॅच महत्वाची ठरेल फक्त अडीचशे रुपये. त्यानंतर टीईटीची ऑफर अजून सुरू आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. आणि तुमच्या येऊ घातलेल्या इतर ज्या एक्झाम आहेत सरळ सेवेच्या, सगळ्यात महत्वाची आयसीडीएस ची एक्झाम, अंगणवाडी पर्यवेक्षिका, लक्षात ठेवा, सुपरवायझरची एक्झाम येणार आहे का तर येणार आहे, कधी येणार आहे, पेपर कधी होणार आहेत याबाबत आपलं उद्या लेक्चर आहे युट्यूबला, युट्यूबचं लेक्चर ते चुकवू नका, सगळ्यांनी बघा. महाराष्ट्रातील तमाम मातांना सांगा, अब की बार अंगणवाडी सुपरवायझर डोक्यातच ठेवा. चलो आता आपण स्टार्ट करू प्रश्नांना. तत्पूर्वी आपलं हे लेक्चरचं वेळापत्रक आहे ते तुम्हाला माहित असावं. सकाळी सहाला लेक्चर आहे, दुपारी बाराला आहे, दुपारी सव्वा तीनला आहे, सायंकाळी सातला आहे, रात्री साडेआठला. हे एक्स्ट्रा लेक्चर आहेत. कोणाला बॅच लावायची असेल किंवा काही माहिती घ्यायची असेल तर या नंबरला कॉल करा किंवा फक्त मिस कॉल करा, तुम्हाला डिटेल सगळी माहिती येईल. काही अडचण असल्यास शंभर टक्के कॉल करा. तुम्हाला ही लेक्चर जरी लाईव्ह करता आली नाहीत तर ही लेक्चर परत तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्या वेळेनुसार पाहता येतील. त्याच्यामुळे अजिबात चिंता काळजी कसलीच करायची नाही. जे जे देतोय ते ते घ्यायचं आणि रिझल्टमध्ये यायचं. काही अडचण असू द्या बिनधास्त कॉल करा तुम्ही, अजिबात ढिलं पडू नका. चलो आता स्टार्ट करू आपण. तत्पूर्वी हे ऍप्लिकेशन आहे आपलं, प्ले स्टोअरला जायचं आणि डाउनलोड करायचं sunrise academy Satara. Contact number दिलाय double eight double eight three double seven six two three six two three किंवा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी. चलो इथपर्यंत कार्यक्रम परफेक्ट झाला असेल तर तुम्ही उपस्थित आहे लेक्चर पाहण्यासाठी.
नेमका पहिला प्रश्न कुठला असेल ही उत्सुकता असेल तुमची आणि तुमच्या बुद्धीला खऱ्या अर्थानं चालना देणारे प्रश्न असतील, विश्लेषणच्या माध्यमातून रिझल्ट देणारे प्रश्न असतील आणि ज्या ताकदीनं देतोय त्या ताकदीनं घ्या, शंभर टक्के तुमचं नाव येणार रिझल्टमध्ये. आपला शब्द आहे. सर्वांनी तुम्ही उपस्थित आहे, लाईव्ह लेक्चर पाहताय हे मला कळण्यासाठी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या पटपट पटपट. आणि नवीन विद्यार्थी असतील की आजच लेक्चर बघतोय सर किंवा बघतोय बरेच दिवस झालं पण युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी पटदिशी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आपल्या व्हिडिओची लिंक. आणि लेक्चर झाल्यानंतर ना लेक्चर कसं झालं, आवडलं याबाबत कमेंट्स जरूर करा. स्टार्ट करू आपण पहिला प्रश्न आजच्या लेक्चरचा, ज्याची आतुरतेनं वाट पाहताय तो प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. दिवशी उत्तर द्यायचं, टायमर देणार दहा सेकंदाचा, बुद्धीला झिने आणणारा प्रश्न असेल. खालीलपैकी अयोग्य म्हणजेच हितच लिहायचं पेपर सोडवत असताना काय लिहायचं बघा, अयोग्य म्हणजेच, म्हणजेच फॉन्ट कमी करतो जरा, म्हणजेच चुकीची, अयोग्य म्हणजे चुकीची जोडी ओळखा. Your time start now only ten second. Timer दादा या, चलो आले टायमर दादा दहा सेकंदासाठी आपल्या बरोबर प्रत्येक प्रश्नासाठी. Your time start now only ten second. दहा सेकंदात उत्तर द्यायचं आणि धडकीन पुढे जायचं. चलो पट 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 उत्तर द्या सर्वांनी. तुम्हाला चित्र क्लिअर दिसतंय का? मला चित्रच क्लिअर दिसेना, पण तुम्हाला दिसत असेल तर चांगली गोष्ट आहे. येस येस येस, शंभर टक्के लाईव्ह लेक्चर घेऊया आपण, अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, चलो व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप छान. यस, डलहौसी पाहिजे उत्तर, क्या बात है, एक नंबर, खूप छान. चलो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर यस बरोबर आहे, पर्याय नंबर तीन ज्यांनी ज्यांनी दिलंय त्या सर्वांचं बरोबर आहे. लॉर्ड मेकॉले आणि त्याचं खालसा धोरण दिलेलं आहे, चूक, गलत आहे. बघा म्हणजे हे विधान जे आहे ते चुकीचं आहे, आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी पर्याय नंबर तीन हे उत्तर दिलं. मग बाकीचे पर्याय काय सांगतायत आपल्याला? रॉबर्ट क्लाईव्हची दुहेरी राज्य व्यवस्था आहे. दुहेरी म्हणजे कशी तुम्हाला सांगितलेली आहे. रॉबर्ट क्लाईव्हची जी दुहेरी राज्य व्यवस्था आहे याबाबत डिटेल माहिती तुम्हाला सांगितलेली आहे मी, आणि व्यवस्थित आपण अभ्यास केलेला आहे रॉबर्ट क्लाईव्हचा आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की सर हे लॉर्ड डलहौसीचा आहे. कोणाचा आहे? Lord Dalhousie, Lord Dalhousie.
याचा आहे काय? खालसा धोरण. आता एक खालसा धोरण नेमकं काय आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो. लॉर्ड डलहौशीवर भविष्यात जर प्रश्न विचारला तर मी तुम्हाला सांगतो कसा आहे तो. ठीक आहे, चित्र अडकतंय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, एकच मिनिट मला द्या, बघतोच याला काय झालंय ते. दिसतंय का बघा आता? दिसत आहे का बघा आता? मला मेसेज करा, सांगतो, पुन्हा सांगतो, काळजी करू नका. आता क्लिअर आहे का फक्त सांगा, एकदा नाही दहा वेळा सांगतो. <laughs> खूप छान, आता क्लिअर आहे. आता शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा तुमच्यासाठी सांगायला सुरुवात करतो. तुम्हाला विचारलंय चुकीची जोडी कोणती, अयोग्य कोणती. ही अयोग्य जोडी आहे कारण लॉर्ड मेकॉलेचा काय आहे? शिक्षणाचा झिरापता सिद्धांत. आणि शिक्षणाचा झिरपता सिद्धांत जो त्याचा आहे तो आहे अठराशे पस्तीसचा. शिक्षण हे झिरपत जाणार असावं असं त्यानं सांगितलं. आणि राज्य म्हणजे खालसा धोरण जे आहे ते लॉर्ड डलहौशीचं आहे. लॉर्ड डलहौशीचा कालखंड किती आहे तर अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन. आणि यांना आल्यापासून संस्थानं खालसा सुरुवात करायला केली, ते जाऊस तोपर्यंत खालसाच करत होता. त्याच्याबद्दल तुम्हाला व्यवस्थित माहिती देतो, काळजीच करू नका. चलो, हा बंगालचा पहिला गव्हर्नर हा वॉर्न हेस्टिंग नाही सपना मॅडम, बंगालचा पहिला गव्हर्नर हा रॉबर्ट क्लाइव्हच आहे. आणि शेवटचा बंगालचा गव्हर्नर हा वॉरन हेस्टिंग तुम्ही म्हणताय तो आहे, आणि तो आहे बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल. हे डोक्यात ठेवा, गव्हर्नर वेगळा आणि गव्हर्नर जनरल वेगळा. येतंय लक्षात? यस, खूप छान. तापोरे कापड लाईन साप चावता विधवा. प्रसाद दादा एक नंबर कार्यक्रम, तुफान कार्यक्रम, खूप छान. चलो थोडं पुढे घेऊन जातो तुम्हाला. संस्थानिक खालसा धोरण काय भानगड आहे तर बघा, दत्तक वारस नामंजूर व प्रशासकीय कारभार अयोग्य, म्हणजे तुम्हाला पुत्र नाही बरोबर, आणि तुम्ही दत्तक घेतलेला आम्ही अमंजूर करणार, नामंजूर करणार, आणि त्याचबरोबर तुमचा प्रशासकीय कारभार व्यवस्थित चालत नाही अशी कारणं दाखवून आम्ही तुमची संस्थाने ताब्यात घेणार. ही पद्धत संस्थाने खालसा करण्याची कोणाची आहे तर लॉर्ड डलहौशीची आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, त्या लॉर्ड डलहौशीच्या संस्थाने खालसाला बळी पडलेलं पहिलं संस्थान आहे सातारा. ते आहे अठराशे अठ्ठेचाळीस साली बळी पडलेलं. अठराशे अठरा साली काय झालं तर मराठा सत्ता समाप्त झाली. इंग्रज मराठा म्हणजेच इंग्रज आणि पेशवे यांच्यामध्ये झालेली तिसरी लढाई, ज्याला आपण भीमा कोरेगावचं युद्ध म्हणतो. या युद्धानं काय झालं तर पेशवाईचा अंत झाला, पेशवाई बुडाली आणि ब्रिटिशांनी शनिवार वाड्यावर युनियन जॅक फडकवलं. आणि मग तेव्हा कार्यक्रम काय झाला तर सातारा राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज प्रतापसिंह महाराज यांच्याकडे लॉर्ड हेस्टिंगनं दिलं. त्यावेळेसचा लॉर्ड हेस्टिंग्स हा होता गव्हर्नर जनरल बंगालचा. आणि मग अठराशे एकोणचाळीस ला प्रतापसिंह महाराज यांना बाजूला करून त्यांचे बंधू राजा आप्पासाहेब हे गादीवर बसले. आता राजा आप्पासाहेब हे गादीवर बसले, त्यानंतर ना अठराशे अठ्ठेचाळीस साली राजा आप्पासाहेब यांचा मृत्यू झाला आणि ते होते निपुत्रिक. आणि याच कारणामुळं सातारा संस्थान हे खालसा केलं. त्यावेळी सातारा संस्थानचे दिवाण कोण होते, I am P करा, हा सुद्धा प्रश्न विचारलाय. रंगो बापूजी गुप्ते, नाम तो सुना होगा. I am peach करायचा, अजिबात सोडायचं नाही. हम्म आवाज खरखरतोय का? बरं मला सांगा, आवाज क्लिअर येतोय का, चित्र व्यवस्थित दिसतंय का? म्हणजे मला पुढे जायला आवाज व्यवस्थित येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का, एकदा कन्फर्मेशन करा. बोला, आवाज व्यवस्थित येतोय का आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का? ह्या दोन गोष्टी मला सांगा, क्लिअर आहेत का? क्लिअर आहे म्हणताय ना? आहे ना क्लिअर?